हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्या एका कोंबडीने काल पिलं काढलेले आहेत, 5 पिलं काढलेली आहेत आणि अजून एक 5-6 अंडे होती. तर त्या अंड्यामधून पिलं निघणार होती. तर बघूया, आता लगेचच दाखवतो मी किती निघालेत काय नाही ते आपण जाऊन बघूया. आणि सध्या आपले पक्षी इकडे बाहेर सोडलेले आहेत खाली, इकडे मस्तपैकी खात आहेत बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा. तर चला आता बघूया काय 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 निघाले काय काय नाही ते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching, धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण इकडे 2-3 कोंबड्या बसवल्या होत्या आणि त्या दोघी तिघींचे पिल्लं निघालेले आहेत आणि आता ही शेवटची कोंबडी आहे. तर हिच्या खाली पण एक 15 अंडी आपण ठेवली होती आणि हिच्या खालची जी अंडी होती ती सगळी मल्टी कलरच्या कोंबडीची आणि मल्टी कलरच्या कोंबड्याची अंडी होती मित्रांनो. म्हणजे आपल्याकडे जी ब्लॅक अँड व्हाईटवाली मल्टी कलरची कोंबडी होती ना, ती एक 15-16 अंडी घालून खूड झाली होती. तर तिची अंडी आपण या कोंबडीखाली ठेवली होती आणि त्या कोंबडीला आपण तसंच सोडून दिलं होतं, का तर आणखीन आपल्याला तिची अंडी घ्यायची होती म्हणून. आता परत आणखीन ती अंड्यावरती आलेली आहे मित्रांनो, जस्ट आणखीन अंडी घालत आहे. आणि आता ना त्या अंड्यांमधून हे पिलं निघालेले आहेत आणि ह्या कोंबडीला थोडासा अनुभव आहे पिलं सांभाळून आणि पिलं काढून, तर तिने छान अशी पिलं काढलेली आहेत. पण मागे काही दिवसापूर्वी एक अंडं तिने फोडलं पोटाखाली वगैरे घेऊनच. शेल थोडंसं खराब, कवच थोडंसं नाजूक असेल म्हणून मे बी फुटलं असेल आणि पिलू पण आताच मरून गेलं होतं मित्रांनो. आणि आता उरली 2 अंडी आणि ह्या 2 अंड्यांमध्ये पण काय आहे ते बघूया, कॅन्डलिंग केल्यानंतर लगेच लक्षात येईल मित्रांनो. तर एक 10-12 अंडी राहिली होती, तर त्यामधून ही पिले निघालेली आहेत मित्रांनो. आणि छान असं पिलू निघालेलं आहे इकडे, खूप कलर मस्त आहे. आणि हे पिलं 100% मल्टी कलरच होणार मित्रांनो, का तर त्यांचे आईवडील दोघंही मल्टी कलरमध्ये होते. आणि मस्त उड्या पण मारत आहेत, त्यांची साईज पण छान आहे. आणि मुळात ना हे एवढे स्ट्रॉंग आहेत का तर कोंबडी पण स्ट्रॉंग होती आणि कोंबडा पण स्ट्रॉंग होता, दोघंही त्यांचं एज छान होतं. आणि ही कोंबडी मित्रांनो या पिलांना एवढं जपते ना, म्हणजे खूप म्हणजे खूप जपते, का तर खूप दिवसानंतर हिला हे पिलं भेटलेले आहेत. म्हणजे खूड झाली होती पण तिला बसवलं नव्हतं आपण, आणि तसंच केलं पाहिजे, लगेच खूड झाली आणि लगेच बसवलं असं नाही. थोडे एक 2-3 वेळेस अंडी घ्यायची आणि परत नंतर मग त्याला खुडकावरती आल्यानंतर मग पिलं काढायची, म्हणजे छान पिलं सांभाळतात. आणि पिलांचे कलर पण मस्त निघालेले आहेत मित्रांनो. आत्ताच मल्टी कलर दिसत आहेत, म्हणजे वरून वेगळा खालून वेगळा, पांढरा पंखांना पांढरा, असा वेगवेगळ्या रंगाचे आहेत. आणि एक पिलू खाली दिसलं की लगेचच खाली येत आहे मित्रांनो. ही जास्त धडपड करत आहे पिलांसाठी, म्हणजे पिलांच्या काळजी खातर ती जास्त हे करत आहे. ती पिलं सगळी दिसत नव्हती व्यवस्थित म्हणून इकडे काढलेत. आणि यामध्ये 1-2 युनिक कलर झालेत, म्हणजे माझ्याकडे कधी कलर नव्हते झाले तसे कलर पण ह्या वेळेसच्या पिलांमध्ये झालेले आहेत मित्रांनो. आणि बघूया आता यांचे कलर कसे होतात.
एकूण 11 पिलं निघालेली आहेत मित्रांनो. 12-13, एक 14-15 अंडी होती. सुरुवातीला काही अंडी फुटली, 1-2 अंडी पण क्रॅक गेली, काही अंडी फुटली होती पण मित्रांनो, आणि त्यामुळे मग ती अंडी फेकून द्यावी लागली. असे बऱ्यापैकी काही 2-4 अंडी तर खराब झाली होती. आणि मग शेवटी रिझल्ट आहे तर 11 अंड्यांमधून पिलं निघालेली आहेत. आणि हे जे 2 अंडी ठेवली होती ना मित्रांनो, तर ते 2 अंडी पण लगेच कॅन्डलिंग करून बघितलं होतं मी. तर त्यातलं एक अंडं खराब होतं आणि एक अंड्यामध्ये पिलू होतं मित्रांनो. तर मग ते पण पिलू निघाल्यानंतर म्हणजे एकूण 11 पिलं निघाली मित्रांनो. आणि हे जे आहे ना तिसरं छोटंवालं पिलू, तर त्याचा कलर एवढा सुंदर आहे ना, म्हणजे खरंच इकडे कधी झालाच नव्हता असा मस्त असा कलर आहे. तर 11 पिलं निघालेले आहेत. बघूया, घरी ठेवूया किंवा मग सेल पण करूया, काही सांगता येत नाही आपलं. ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस आपण सेल पण करत असतो. तर पण ही शेवटचीच जास्त म्हणलं तर मल्टी कलरची. आणि आता इथून जे पिलं निघतील ते सगळे पिलं मित्रांनो आपल्या घरचे जे पठ्ठे आहेत कोंबडे त्यांची पिलं असतील. मग त्यामध्ये गळाकाटू पण निघेल, मल्टी कलर निघतील, साध्या कलरमध्ये निघतील, सगळ्याच गोष्टी आपल्याला त्या त्या पिलांमध्ये पाहायला मिळतील मित्रांनो. तर एकंदरीत ही छोटी पिलं कशी वाटली ते नक्की सांगा, क्वालिटी पिलांची कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट आणि हाईपचे पॉईंट नक्की द्या. Thank you.